जवळपास सगळ्यांच्या खात्यात आले आहेत, ज्यांचे राहिले आहेत त्यांचे येणार आहेत. आणि आता तुम्हाला सांगतो, ऑक्टोबर महिन्यामध्ये, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन्ही महिन्यांचे पैसे तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. कारण दिवाळीची भाऊबीज ही आम्ही ऑक्टोबरमध्येच तुमच्या खात्यामध्ये या ठिकाणी जमा करणार आहोत. आणि बंधू भगिनींनो, या निमित्ताने मला सांगायचं आहे, ladki bahin yojana असेल, लेक लाडकी योजना असेल, लेक लाडकी योजनेच्या अंतर्गत आपण हा निर्णय केला, घरी जर मुलगी जन्माला आली तर मुलीच्या जन्माचं स्वागत झालं पाहिजे. मुलगी जन्माला आली की पाच हजार रुपये, ती पहिल्या वर्गात गेली की पाच हजार रुपये, ती चौथ्या वर्गात गेली की सात हजार रुपये, ती अकराव्या वर्गात गेली की सात हजार रुपये, ती अठरा वर्षाची झाली की पंच्याहत्तर हजार रुपये, असे एक लाख रुपये त्या घराला, ज्या घरामध्ये मुलगी जन्माला येईल त्या घराला आपण देतो. मुलीच्या जन्माचं स्वागत झालं पाहिजे. नवरात्रीचा दिवस आहे, आमच्या माता भगिनींना वाटलं पाहिजे आपल्या घरी महालक्ष्मी आली आहे, आणि म्हणून लेक लाडकी सारखी योजना आपण सुरू केली. एवढंच नाही तर मुलींकरता आपण मोफत शिक्षणाची व्यवस्था उभी केली. पूर्वी बारावी पर्यंत मुलींना मोफत शिकवलं जायचं, पण पुढचं शिक्षण मात्र मोफत नव्हतं. अनेक वेळा घरामध्ये दोन मुलं असले तर आई बाप म्हणायचे शिकवायला पैसे नाही आहेत, मुलाला तर शिकवलं जायचं, पण मुलीला सांगितलं आता बाई आता सगळे पैसे तुझ्या भावावर खर्च झाले, आता तू घरी बस, तुला शिकवण्याकरता आमच्याजवळ पैसा नाहीये. आम्ही निर्णय केला की मुलींना शिकवल्याशिवाय, मोदीजी सांगतात की जोपर्यंत तुम्ही मुलींना शिकवणार नाही, जोपर्यंत त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणार नाही, आपण विकसित भारत करू शकत नाही. आणि म्हणून आम्ही निर्णय घेतला आणि उच्च शिक्षणामध्ये मुलींची शंभर टक्के फी राज्य सरकार भरेल असा निर्णय आम्ही केला. आम्ही सांगितलं आई वडिलांना की मुलीला सांगा, आम्ही जरी तुझी फी भरू शकत नसलो तरी तुझे मामा तिथे बसलेले आहेत राज्यामध्ये, ते मामा तुझी फी भरणार आहेत. आणि एक लाख, दोन लाख, तीन लाख जेवढी फी असेल ती सगळी फी पाचशे दोन कोर्सेसमध्ये, engineering, medical, B B A, M B A सगळ्या कोर्सेसमध्ये मुलींची फी ही राज्य सरकारच्या वतीनं आपण भरतोय. आज आपल्याला पाहायला मिळत आहे वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आपण आणल्या. आपल्या महिलांना एस टी मध्ये पन्नास टक्के सूट दिली. आता महिलांना एस टी मध्ये अर्ध तिकीटच लागतं, पूर्ण तिकीट लागत नाही. ज्यावेळेस आम्ही घोषणा केली वर्षभरापूर्वी, एस टीचे लोक आमच्याकडे आले आणि आम्हाला म्हणाले, साहेब, आमची एसटी डबघाईला येईल, आमची एसटी बंद पडेल, आम्हाला नुकसान होईल. आम्ही सांगितलं नुकसान होणार नाही, झालं तर आम्ही काळजी घेऊ. दोन महिन्यापूर्वी आम्हाला भेटायला आले, ते म्हणाले साहेब इतकी चांगली योजना तुम्ही केली, अर्ध्या तिकिटामुळे इतक्या महिला प्रवास करायला लागल्या की तोट्यात असलेली आमची एसटी आता फायद्यामध्ये आलेली आहे. ही तुमची ताकद आहे. आता बहिणींनो गावोगावी अशी स्थिती आहे, आमच्या बहिणी भाऊजींना सांगतात तुम्ही घरी बसा, मी जरा तालुक्याला आणि जिल्ह्याला जाऊन येते, तुम्ही गेले तर दुप्पट पैसे खर्च होतात आणि तुम्ही गेले तर पान तंबाखू खर्रा खाऊन परत पैसा वाया घालवता, मी गेली तर अर्ध्याच पैशात काम करून परत येते. त्यामुळे आमच्या बहिणीच आता काम करायला लागलेल्या आहे. ही परिस्थिती आपल्या सरकारने या ठिकाणी आणली. आज माननीय मोदीजींनी लखपती दीदी हा कार्यक्रम हातामध्ये घेतला. लखपती दीदीचा अर्थ काय आहे? जी महिला वर्षाला एक लाख रुपयांपेक्षा जास्त पैसा कमवेल ती लखपती दीदी. आणि अशा प्रकारे मोदीजींनी ठरवलं तीन कोटी लखपती दीदी तयार करायच्या, त्यातल्या एक कोटी लखपती दीदी तयार झाल्या. परवा आम्ही जळगावला कार्यक्रम घेतला, आपल्या महाराष्ट्रातल्या अकरा लाख आपल्या बहिणींना लखपती दीदीचं सर्टिफिकेट आम्ही दिलं. मी त्यांच्याशी चर्चा करत होतो, त्यावेळेस त्यांनी सांगितलं दोन तीन वर्षापूर्वी पर्यंत आम्ही देखील अतिशय घरगुती होतो, कुठले काम आमच्याकडे नव्हतं. आज या लखपती दीदी कार्यक्रमाच्या अंतर्गत आम्हाला वेगवेगळी कामं मिळाली. आता आम्ही तर काम करतोच आहे, महिलांनाही काम देतोय. त्यातली एक बहीण तर अशी होती, तीन महिन्यामध्ये तिने तिचा बिझनेस इतका वाढवला, ती वर्षाला बसा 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 नंतर आहे कार्यक्रम नंतर आहे हा वर्षाला ती बारा लाख रुपये त्या ठिकाणी कमावते. इतक्या मोठ्या प्रमाणात आता हे काम सुरू झालेलं आहे. काम ज्या मागणाऱ्या होत्या आता त्या काम देणाऱ्या झाल्या, अशा प्रकारची अवस्था आहे. आणि हा कार्यक्रम आता आपण पुन्हा सुरू केलेला आहे. आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये पंचवीस लाख लखपती दिदी आपण तयार करू आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये एक कोटी महिलांना लखपती दिदीचा या ठिकाणी फायदा मिळेल, अशा प्रकारची व्यवस्था आपण उभी केलेली आहे. काळजी करू नका, मागे खुर्च्या कमी पडल्या तर खुर्च्या देत आहेत, काही नाही. आणि आपण पाहू शकता या गाड्या, या ज्या गाड्या आहेत, आज वीस बचत गटांना आपण या ठिकाणी या गाड्या देतो की ज्या बचत गटाच्या माध्यमातून या गाड्या त्या ठिकाणी चालतील आणि बचत गटाच्या महिलांना मोठ्या प्रमाणात काय झालं तिकडे साप आहे, अच्छा काय काय नाही, काळजी करू नका, काळजी करू नका, पकडतील. आपल्याकडे छोटासा साप आहे, सर्प मित्र देखील आहे.
बसा बसा बसा, घाबरू नका. पकडला पकडला, बसा, पकडला, बसा बसा. चला, त्यामुळे आता या गाड्यांचं वितरण देखील आज करणार आहे आणि आज वीस गाड्यांचं वितरण करतोय. पुढच्या काळामध्ये अन्य बचत गटांना देखील अशा प्रकारच्या गाड्या आपण देणार आहोत, ज्या माध्यमातून त्या बचत गटांना मोठ्या प्रमाणात कामं करता येतील. पण बंधू भगिनींनो, या निमित्ताने मला एक गोष्ट सांगायची आहे. जसे आम्ही तुमचे लाडके भाऊ आहोत ना, तसे काही तुमचे सावत्र भाऊ देखील आहेत. ते कोर्टामध्ये गेले आहेत. आमचे काँग्रेसचे सुनील केदार आणि त्यांचे जवळचे त्यांचे निवडणूक प्रमुख अनिल वडपतलीवार हायकोर्टामध्ये गेले आहेत आणि हायकोर्टमध्ये जाऊन त्यांनी याचिका दाखल केली आहे की ladki bahin yojana बंद करा, लेक लाडकी योजना बंद करा, या ठिकाणी महिलांना फुकट एसटी, अर्ध्या तिकिटात एसटी प्रवास रद्द करा. त्यांचं म्हणणं आहे या सगळ्या योजना म्हणजे पैशाचा चुराडा आहे. अशा प्रकारे तुमचे सावत्र भाऊ तुमच्या योजना बंद करण्याकरता प्रयत्न करतात, पण काळजी करू नका, जोपर्यंत तुमचा सख्खा भाऊ देवा भाऊ या ठिकाणी आहे, यातली कुठलीही योजना बंद होऊ दिली जाणार नाही. आम्ही हायकोर्टामध्ये चांगल्यातला चांगला वकील उभा केला, त्यांना स्थगिती मिळू दिली नाही. आता ते म्हणतात आमचं सरकार आलं की आम्ही ही योजना बंद करू. बहिणींनो, त्यांना सांगा तुमचं सरकार येणार नाही, कारण बहिणींचा भाऊ जोपर्यंत आहे तोपर्यंत त्याच्या मागेच आमच्या लाडक्या बहिणी या ठिकाणी उभ्या राहणार आहे. खरं म्हणजे आज आपण वेगवेगळ्या प्रकारची जी कामं या प्रभागात असतील जी केलेली आहेत त्याचा उल्लेख करण्याची आवश्यकता नाही. आपल्या दोन्ही वक्त्यांनी त्याचा उल्लेख केला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं जे असंभव होतं ते जवळजवळ पूर्ण करत आपण आणलं आहे. आता रमाबाई आंबेडकर नगर असेल किंवा पलीकडचा सगळा आपला भाग असेल झोपडपट्टीचा, एकात्मता नगरचा, या सगळ्या भागामध्ये मालकी हक्काचे पट्टे देण्याच्या संदर्भातली कारवाई ही आता अंतिम टप्प्यामध्ये आपण आणलेली आहे. आणि मला विश्वास आहे की पुढच्या सहा महिन्यामध्ये ही कारवाई देखील आपण त्या ठिकाणी पूर्ण करू शकू आणि आपल्याला देखील आपल्या जमिनीचा मालकी हक्काचा पट्टा मिळेल. आज मी एवढंच सांगतो, या ठिकाणी महिला असतील, या ठिकाणी आमचा दलित आदिवासी समाज असेल, आमचा ओबीसी समाज असेल, प्रत्येकाकरता आपल्या सरकारने काम केलेलं आहे. ओबीसी समाजाचं वेगळं मंत्रिमंडळ मी तयार केलं. ओबीसी समाजाकरता चौपट हॉस्टेल तयार केले, राहण्याची व्यवस्था केली. ओबीसी समाजाच्या ज्या मुलांना त्या ठिकाणी हॉस्टेलमध्ये जागा मिळत नाही, साठ हजार रुपये वर्षाला त्यांना शिक्षणाकरता देण्याचा निर्णय आपण केला. ही वेगवेगळी कामं आपण करतो आणि म्हणूनच सातत्याने पंचवीस वर्ष तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे आणि तुमच्यामुळे या दक्षिण पश्चिमचा देवाभाऊ हा महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री आहे. हा केवळ तुमच्या आशीर्वादामुळे आहे. तुमचा आशीर्वाद आणि तुमचं प्रेम असंच आमच्या पाठीशी राहू द्या. तुमच्याकरता याही पेक्षा चांगलं काम करून दाखवू हा विश्वास मी व्यक्त करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद.